नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एवढा पाऊस बघा, एवढी पावसाला सुरुवात झाली ना, शाळा सुटली मुलांची, मुलं घरी आली आणि पाऊस धो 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 धो. तर पहा हे ना घर तुम्ही बघत असाल ना माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता बघा छान असा कलर दिलाय, मस्त वाटतंय ना कलर दिल्यावरती. तर आधीपासून तुम्ही पाहताय ना प्लॅस्टर पासून <laughs> बघ दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर म्हटलं आता त्याला कलर वगैरे दिलेला आहे. तर एवढा पाऊस ना, भरपूर पाऊस होता. बरं झालं मुलं घरी आली. आणि सकाळी पण होता बरं का, पण मुलांना शाळेत जायच्या वेळी का बरोबर पाऊस उघडला आणि आता पण तसंच झालं. तर आता मध्ये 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 चांगल्या पाळ्या येतात पावसाच्या, चांगलं ऊन पण पडतं कडक आणि 5 मिनिटात लगेच अंधार होतो की असा धो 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 पाऊस पडतो. तर चला आम्हाला जेवायचंय. जेवायचंय ना, तर सई ना चिकू दादाला छकुलीला यांना आहे ना आवाज देते इथून सारखी.
जेवायचंय म्हणून सई कशी आवाज देते पहा मुलांना. दादा दीदी चला म्हणा पटापट जेवायचंय म्हणा. दीदीला आवाज दे. हा, दरवाजा पाठी कर लागन तुला. हा येईल येईल, चल चल चल, बस बस.
तर चला मंडळी तुम्ही पण या जेवण करायला. तर आज शनिवार असल्यामुळे लवकर आलती मुलं आणि आज भरपूर दिवसांनी आम्ही बसलो असेल ना असं जेवायला. तर बरं झालं आपलं नवीन ट्रायपॉड पण आला ना, तर आजच त्याचं उद्घाटन केलं इथंच आम्ही. तर आता पुढं लावलाय तो आणि मग मस्तपैकी आमचं जेवण वगैरे चाललंय आणि जरा गप्पा पण चालल्या होत्या. मुलं म्हटले आत लई दिवसांनी आपण एकत्र जेवायला बसलो. काय होतं एवढ्या सुट्ट्या पण होत्या ना मध्ये मध्ये, तर काय मग कोण पटकन सकाळी जेवण घ्यायचं, कोण दुपारी. तरी छकुली म्हणायची का गं दीदी आपण जेवू ना, पण मग मी आधीच जेवलेली असायची सकाळी सकाळी, नंतर भूक नसायची त्याच्यामुळं. पण आज असं मस्तपैकी निवांत रिलॅक्स पण वाटलं आणि छान जेवण पण झालं. तर मग आमच्या अशाच गप्पा चालल्या होत्या. तर म्हटलं आता जेवण झालं ना तर मस्तपैकी आपण आहे ना एक दोन अशा रील्स वगैरे बनवू असं चाललंय आमचं. तर बघू जसं जेवण झाल्यावरती मग म्हटलं जरा सईला झोपव, कारण ती जर जागी असली ना तर मग आणि जेवायला पण मेन म्हणजे उशीरच झालता. तर मग आता बघू.
हाय. तर ना आम्ही आज एवढ्या रील शूट केलाय, टिकली पण पडली माझी. तर ना मी सगळ्यांना इंस्टाला टाकल, तर तुम्ही ना प्लीज बघा बरं का. तर जेवलोय का, एक तासभर आम्ही एक रील बनवत होतो,
पण ती बनलीच नाही नीट.
ती नीटच नाही बनली. अवताराचा परबे अवतार झालाय, केस कुडून कुडून निघले. तर ना बघा इकडं, आणि आमचं शूट घेत होता ना ना.
हा हा वाला. हा हा आमचा मोठा नाना.
तर ना नक्की बघा, लय मेहनत घेतली आम्ही, पर पाय दुखायला लागलेत आमच्या आता.
हो.
पहिल्यांदाच सुरुवात केली ना त्याच्यामुळे पण.
आणि तुम्ही त्याला लाईक और सबस्क्राईब करा.
हा हा, लाईक और सब सब काय चुको नाही, सबस्क्राईब करा बरं का, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. आणि आमचे व्हिडिओ दरवेळेस पाहत राहा.
हा, आणि व्हिडिओ बघा. आता सई झोपली आहे त्याच्यामुळे चालेल. आणि ना इंस्टाला पण टाकतो आम्ही,
लाईक और सबस्क्राईब करा, अजून शेअर करा.
इंस्टाला पण आहे ना व्हिडिओ टाकतो, तिथं पण बघा बरं का. इंस्टाला पण करू जरा, इंस्टाला पण करू. हा,
आणि आयडी सांग.
ID काय, Smita Hande 23, Smita Hande 23 हा माझा ID आहे.
आणि हरिनिरुदू पण दुसरी आयडी आहे, ती पण तुम्ही.
हा, पोरांची पण केले मी एक अकाउंट ओपन. तर चला आता अजून बनवतो 2-3. सई झोपली तर रील्स बघायला विसरू नका. भेटूया थोड्या वेळाने. हाय, तर आता वाजले 5:30. दुपारी एवढा एवढा दंगा होता ना, तर असंच म्हटलं आज सुट्टी मुलांना, तर चला आपण म्हटलं रील्स वगैरे जरा शूट करूया. तर बापरे, एका रील्सला ना तुम्हाला सांगते कंप्लीट 1 तास गेला खरंच ना. म्हणजे <laughs> मला ना एवढं सगळं पोरंसुद्धा म्हणत होती की दीदी किती वेळ झाला आपण एकच रील्स शूट करतोय. आणि ना खरं माझं चुकलं ते ना, प्रॅक्टिस घ्यायची वेळी ना मी व्हिडिओ काढायला पाहिजे होते, पण काय होतं मोबाईल आपला एक असल्यामुळं ना त्याच्यावर गाणं वगैरे किंवा काय जी रील असेल ती चालू असती आणि मग व्हिडिओ घ्यायला कोणी दुसरं नसतं ना, तर मग त्यामुळं नाही जमलं. पण एवढी मज्जा आली ना, पर अक्षरशः तुम्हाला खरं सांगते एवढे पाय दुखतात माझे ना, एवढे म्हणजे सांगू शकत नाही. आणि किती 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करत होतो. 2 इंस्टावरती, 2 नाही एकच, सॉरी, एक इंस्टावरती टाकली आणि 2 यूट्यूबवरती अपलोड केलीत. तर बापरे, आम्हाला मग किती वेळ लागला बघा, 2-3 तास लागले. <laughs> एवढं ना म्हणजे खरंच कधी कधी असं वाटतं की लोकं म्हणतात की हा ही काही रील्स टाकतात किंवा व्हिडिओ, पण त्यामागं भरपूर कष्ट येतो खरंच ना. आणि ना मुलांचं कसं असतं, एकदम जोकमध्येच त्यांचं चालू असतं, त्यांना एक गोष्ट पर 100 वेळा सांगायला लागती आणि ते काय असं टिंगल मस्करी म्हणून घेतात. तर नशीब सई पण झोपली होती आणि अजून पण झोपली आहे आणि रुद्रांश पण झोपलाय. आणि मग मी काय केलं, म्हटलं नवरात्रीच्या साड्या ज्या आहेत ना तर काढून ठेवावं, कलर वगैरे पाहावं. आणि ज्या म्हटलं एक एक साडीचं जरा फोटो वगैरे काढून ठेवात. तर पहिलाच कलर व्हाईट आहे, तर म्हटलं उद्यापासून करूया सुरुवात. तर चला आता घेवड्याची भाजी करायची मला हिरव्या वाटणामध्ये. तर दूध ठेवलं आहे मी तापायला, तापलंच आहे ते दूध. म्हटलं आता लगेच घेवड्याची भाजी पण करून घेते. तर थोडीच करणार आहे, तर दाखवते तुम्हाला मी. बघा इथं ना घेवडा धुवून वगैरे घेतला आहे मी छान. आणि याच्यामध्ये ना थोडा लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली. तर हे काय करते आता वाटून घेते आणि याच्यात शेंगदाणे पण टाकते. तर काय करते पहिले एवढे आहेत ना वाटून घेते आणि मग नंतर थोडे शेंगदाणे परत टाकून मग वाटून घेते. तर इथं मी ठेवली कढई गरम व्हायला आणि हे आपलं वाटण पण तयार आहे. तर आता काय करते, आधी तेल टाकते आणि याच्यात ना थोडंसं ते काळं काळं दिसते ना कढईत. त्या दिवशी मी ना रताळं उकडली ना तर त्याचे ते बरंचसं घासलं, पण ते एक दोन डाग राहिले, हात वाचला. तर तेल गरम होतंय. हिरव्या मिरची शक्यतो मी लई करत नाही, पण आज म्हटलं करा. तर याच्यात टाकते जिरं, आणि टाकते आपल्या शेंगा. त्या दिवशी केलती ना तर आपली अशी मसाल्यात केलती ना, सुकीच केली होती. आज पण म्हणजे लई हे नाही करणार, थोडंसं आपण कसं म्हणतो लथपथी जरा अंगाला रसा त्या टाईपच करणार आहे. मी बरेच दिवसांनी ह्यावेळी बाजारातून घेवडा आणलेला, नाहीतर एवढा घेवडा नसतो. हळद टाकतात की नाही काही हिरव्या भाजीत नसन टाकत कदाचित, पण टाकते वाटलंच तर थोडीशी. दूध पण गरम झालंय, अजून काही मुलं उठली नाही म्हटलं तर, कारण उठल्यावरती लगेच व्यवस्थित लगेच स्वयंपाक वगैरे करून देणार नाही. तर म्हटलं चला आपली तोपर्यंत भाजी तरी शिजाय टाका. तर आता वाटण टाकते हे वाटलेलं. थोडंसं आहे ना 2 मिनटं याच्यात शिजून देते.
तर 2 मिनटाच्या चांगली जरा मिक्स करून शिजून दिली मी. आता ना जसं पाणी लागेल तसं ओतते. शिजायला पण जसं पाणी लागतंच ना. तसं मी जास्त करून मसाल्यातच करते बरं का, खूपच असं म्हणजे कधीतरीच करते हिरव्या मिरची, शक्यतो नाहीच करत, लईच कमी, म्हणजे लईच कधीतरी 10तून एकदाच करते हिरव्या मिरचीमध्ये. पण आता म्हटलं चला, त्या दिवशीच मसाल्यात खाल्लं होतं ना, म्हटलं आता याच्यात करूया. तर एवढं पाणी घेतलं आहे, कसं शिजायला पण लागतंच ना पाणी, जरा चांगलं शिजल्यावरच चांगलं लागतं. तर ठीक आहे, एवढं पाणी टाकलं आहे आणि एवढीच भाजी भात झाली. आता मी तर संध्याकाळचा फक्त थोडासा भातच खाते आणि यांना पण आमच्या लई भाजी लागत नाही. तर आता टाकते मीठ. त्या दिवशी ना थोड्याच शेंगा होत्या ना, तर जरा खारट झालं होतं, पण भाकरीबरोबर काही नव्हतं लागत, पण भाताबरोबर लागत होतं. तर आज जरा थोडंच टाकते. ओके, आता चला शिजू द्या. इकडं दूध पण आपलं गरम झालंय. आज काय कॉफी वगैरे घेणार नाही, रोज रोज कॉफी चांगली नसते. तर चला आता भाजीला छान उकळी काढते, मस्त शिजेल तोपर्यंत मी ना घर आवरते, म्हणजे झाडून वगैरे घेते. इथं जो पसारा दिसतोय ना, ओढण्या, ट्रायपॉड, हे बघा चार चार ओढण्या, तर याच्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की किती मेहनत घेतली. हे झाडू, परत ना बघा हे एक, हा एक डब्बा, आणि तुम्हाला दाखव का बघा रील्सच्या नादात आहे ना हा पोछा आहे का, ह्या पोछाचं पुढचं तुटून गेलं. एवढी प्रॅक्टिस केली ना सारखी सारखी का ते पार तुटूनच गेले. पुढचं कुठं ठेवलं काय माहिती मी. आणि नेमकी तेव्हा रील्स जमायला लागली का तेव्हाच ते तुटलं. एवढं हसायला आलं ना खरंच खरंच. शूट करायला कोणी नव्हतं, नाहीतर मस्त शूट केलं असतं मी, तुम्हाला पण लय मजा आली असती. तर कालचा ब्लाऊज कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा ना कमेंटमध्ये. मी अजून घालून नाही पाहिला, पण मला तर आवडला. मी गेल्या वर्षी पण एक केला होता बरं का ऑर्डर, पण तो ना कधी आला माहिती का, नवरात्र झाल्यावरती. त्याच्यामुळे ह्यावेळी मी लवकर ऑर्डर केला आहे. तर अजून खरंच ट्राय करून पाहायला पाहिजे की येतोय की नाही, म्हणजे त्यानुसार आपल्याला हे करायला त्याला. तर आज पाहते मी, कारण उद्या परवा म्हटलं एखाद्या साडीवरती छान असं फोटोशूट करूयात. तर चला.
चला तर मंडळी, जेवण वगैरे झाले, आता आवरले. हा, झोप आली बघा. दुपारी पण एवढा चांगला झोपलाय तरी पण झोप आली. तर ना पाऊस सारखा चालू आहे सव्वासापासून. हा, भूम भूम आम्हाला जायचंय, भूम भूम. कुठं नाही जायचं, नुसतं भूम भूमच चालू असते तिथं. तर हा, ओम दादा का जायचंय. हा, तर ना एवढा पाऊस आहे आणि लाईट आहे ना सारखी जाती ती, सारखी जाती ती. तर मी काय करते, आता लाईट आली तर लगेच व्हिडिओचा एंड इथंच करते, कारण परत लाईट गेली एवढा अंधार होतो ना. मला मागाशी तेच टेन्शन होतं, म्हटलं लाईट येते का नाही, येते का नाही. आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. सैला करते बाय बाय बाय.